फेसबुक इंस्टाग्राम अचानक बंद पडल्यानं अनेकांचे धाबे दणाणले. एकमेकांना विचारून सोडलं भंडावून. आता काय होणार याचीच लागली चिंता. फेसबुक इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपचा मालक मार्क झुकेरबर्ग आणि त्याची पत्नी एका विवाह सोहळ्यासाठी भारतात आलेले असताना अचानक फेसबुक आणि इंस्टाग्रामचे अकाउंट बंद पडल्यानं अनेकांचे धाबे दणाणलेत. आता पुढे काय होणार याची चिंता सर्वांना आहे. सवयीप्रमाणे अनेकांनी आपले फेसबुक अकाउंट बंद पडलेले बघून आश्चर्य व्यक्त केले. आपले फेसबुक अकाउंट उघडताच तिथं मोबाईलवर लॉग इन सेशन एक्सपायर असा मेसेज येतोय आणि इंस्टाग्रामवर तर अकाउंट हँग होऊन ते बंद पडलेलं आहे. काहींनी आपले जे व्हिडिओ डाउनलोड केलेले आहेत ते त्यांना पाहता येतात, पण ते पुढे जातात त्यावेळी त्यांना पुढचे व्हिडिओ प्ले होत नाहीत. फेसबुकचं अकाउंट तर पासवर्ड लॉग इन केला आणि किंवा फॉरगेट पासवर्ड म्हणला तरी ते पुढे जात नाही आहे. त्यामुळं अनेकांना चिंता लागून राहिली आहे. असं का झालं याबद्दल माहिती घेण्यास कोणताही पर्याय नाही आहे. पण मार्क झुकेरबर्ग यांना काही विचारता का अशी अपेक्षा भारतीय नेटकरी व्यक्त करतायत, कारण ते भारतात आहेत. मार्क झुकेरबर्ग आणि त्याची पत्नी गुजरातमधील जामनगर इथं भारतातील सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा विवाह सोहळा निमित्त आलेले आहेत. त्यामुळे त्यांना कुणी विचारा असं नेटकऱ्यांनी म्हटलंय. फेसबुक इन्स्टाबरोबरच व्हॉट्सअप देखील मार्क झुकेरबर्ग यांच्याच मालकीचं आहे, त्यामुळे तेही बंद पडेल का अशी भीती व्यक्त कर केली जाते. वास्तविक फेसबुक इन्स्टा व्हॉट्सअप चालवणारी एक कंपनी आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला असू शकतो किंवा सर्व्हर हँग होऊ शकतो किंवा हा सायबर अटॅक देखील असू शकतो. नक्की काय ते अजून कोणाला काही समजलेलं नाही. पण फेसबुक इन्स्टा जोपर्यंत चालू होत नाही, ते का चालू होत नाही, त्यामुळं अनेकांची धडधड वाढली आहे. अशातच नेटकरी तीनदा ते उघडून बघतायत. जोपर्यंत फेसबुक इन्स्टा सुरू होत नाही तोपर्यंत सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असलेले युजर्स शांत होणार नाहीत हे नक्की. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगरची लाईफलाईन, metronews.